कोणाला माहिती नाही, काय माहिती असेल तर दिलं तर बरोबर, कारण देशाचा अभिमान आहे तो, सगळ्यांचा अभिमान आहे, आपल्या सगळ्यांना अभिमान असायला पाहिजे.
मेसेज दिलाय का
म्हणून आपल्या परिसरामध्ये जे काही होर्डिंग्स लागलेत वगैरे वगैरे, हा नाही म्हणून म्हटलं की या बाबतीमध्ये काय परिस्थिती आहे, म्हणजे आम्हाला आम्हाला सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना जाता येईल की आम्हाला आवडेल ना.
त्यांना? मेसेज दिले का आमदारांना? मेसेज दिले का कार्यक्रमाचे? नाही,
मी आपली आपलीच बाजू बोलतोय मी, आणि म्हणून आपल्या आपल्या नाही याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला मुद्दाम नाही, पण आपल्या सभागृहात जर हो आपल्या सभागृहात असेल तर आपण सगळेजण त्याच्यामध्ये असायला पाहिजे ना, आपल्याला अभिमान आहे ना या गोष्टीचा.
आमदारांना मेसेजेस दिले का की आजचा कार्यक्रम चार वाजता याचे मेसेज दिलेत का आमदारांना? नाही, पण आम्हाला तर आले नाही आहेत मेसेज द्यायचे. नाही, ठीक आहे भाई, भाई पूर्ण करा, पूर्ण करा मुद्दा, मी दखल घेते.
माझी माझी आपल्याला एक मला माहिती हवी, आपल्या परिसरामध्ये एक होर्डिंग्स लागलेला आहे आणि तिथे असं लिहिलेलं आहे टी ट्वेंटी विजेत्या भारतीय संघाचा टी ट्वेंटी विजेत्या भारतीय संघाचा हार्दिक स्वागत.
पिजनवर पाहिले का कोणतरी?
आपण सगळे करू, खालचे दोनशे अठ्ठ्याऐंशी वरचे अठ्ठ्याहत्तर, आपण सगळे करू, आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे त्या गोष्टीचा.
हा कागद कुठून घेतलाय? हा कागद कुठून घेतला?
परंतु इथे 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 जे काय पोस्टर दिसतंय त्याच्यामध्ये टीम इंडियाचा एकाही खेळाडूचं काही नाव दिसत नाही किंवा त्याचा काय फोटो दिसत नाही.
पिजनवर घेतला का? हो, पुढचं तो पिजनवर कुठे टाकलंय का बघायला पाठवतो तुम्ही.
फोटो मात्र सरकारी आपल्या सगळ्या यांचे आहेत. आणि खरं तर खरं तर असं
हे लावलेलं नाही.
मग सांगू त्यांना त्यांना हा फेक आहे म्हणून माहिती असली पाहिजे ना आपल्याला सगळ्यांना. आणि आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं अहो सगळ्यात महत्वाचं असं असेल, आपल्या आपल्या आपल्याला आपल्या विधानसभेला भाग्याचा विषय आहे, विषय आहे, ऐतिहासिक विषय आहे, सगळ्यांना आपल्याला बोलू, आपण सगळेजण त्यांचं स्वागत करू, सगळेजण त्याच्या बाबतीमध्ये हे करू, परंतु काहीतरी एखादा लीग जिंकल्यासारखं ते काय असं चित्र जात आहे हे बरोबर नाही.
हे पहा, प्रत्येक गोष्टीत आता ठीक आहे, तुमचा मुद्दा पूर्ण करा मला. हा, थांबा थांबा, आमच्या इथे आमच्या इकडे कार्यक्रम आहे विधिमंडळाचा.
ही मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे, या बाबतीतली सत्यता आम्हाला कळवा, आता माहिती द्या.
नाही, ठीक आहे, झालं, पूर्ण करा. अनिल परब, तुम्हाला याच बोलायचं का मुद्दा? हा. अहो, विधिमंडळात अध्यक्ष सभापतींचा अधिकार आहे, मी सांगते ना त्याच्यावरती. तुम्हाला सांगा, सांगा तुम्ही.
देशासाठी देशासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की भारताने विश्वकप जिंकलाय आणि त्यापेक्षा अभिमानाची गोष्ट ही आहे की आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्यांचा सत्कार होतोय.
अहो, तुम्ही काय प्रश्न विचारताय सरकारला?
फक्त आम्ही देखील महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे एक सदस्य आहोत. आम्हाला ह्या सत्कारापासून लांब का ढकलताय? सत्कार झालाच पाहिजे आणि त्याच्यात आमचा सहभाग का? आम्ही काय भारताचे नागरिक नाहीये? आम्हाला त्या आम्ही फक्त एवढीच आमची मागणी आहे की जो कार्यक्रम सरकारने आयोजित केलाय तो कार्यक्रम विधिमंडळाला अवगत असावा, एवढीच आमची साधी मागणी आहे. एवढा मोठा चांगला कार्यक्रम होतोय, या देशाच्या जगज्जेत्यांचा आपण सत्कार करतोय, याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम काय? पण तुम्ही आम्हाला विरोधी पक्ष म्हणजे इतके टोकाला नेऊन ठेवले की अशा चांगल्या कार्यक्रमात देखील आम्हाला बाजूला ढकलायचं हे काय बरोबर नाही. आमची आपल्याकडे एवढीच अपेक्षा आहे की सगळ्यांना निमंत्रण द्या, आम्हाला देखील या चांगल्या सोहळ्याचा एक भागीदार होऊ देत ना क्षणांचा, सोनेरी क्षणांचा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
सन्माननीय प्रवीण दरेकर. नाही, आता प्रत्येकाला फक्त बोलायला देणार नाही.
महोदय, सन्माननीय भाई जगताप आणि अनिल परब यांचा मुद्दा रास्त्यात आम्ही सहमत आहोत की अधिकृत निमंत्रण सभापती म्हणून किंवा विधिमंडळ म्हणून दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना देणं अपेक्षित आहे.
हा,
याच्यात काही दुमत असायचं कारण नाही. या सभागृहाचा अधिकार आहे किंवा आमचाही अभिमान आहे.
ते मध्ये टाकलं
परंतु आमचा अभि पिजन, पण तुम्ही अधिकृत कुठे नाही? पिजन बॉक्समध्ये आहे का?
ते पाहिलंय का?
नाही, मी पण नाही. सभापती महोदया, माझं एवढं म्हणणं आहे की पण भाई भाई पण ते करत असताना काल आपला देश जगजेता झाला, लाखोचा जनसमूह जागर त्या ठिकाणी उसळला होता, आपण सगळे होतो भाई, परंतु तुम्हाला ती बसच दिसली.
सगळं माहिती, पण यांना अधिकृत पाहिजे.
तुम्हाला दिसली बस, लाखोचा जनसमुदाय होता ना, एक बस गुजरातची आहे. एवढ्या कोत्या मनोवृत्तीचे पण राहणं बरोबर नाही. आणि आता तुम्ही सीएमचा फोटो दाखवताय, आता सीएमचा फोटो दाखवताय, सीएमचा फोटो असणार नाही तर काय? सभापती महोदय, सीएमचा सभापती महोदय, सभापती महोदय, त्यांच्या पोटात अशा वेळेला पण आनंद होणार नसेल, अशा वेळेला पण आनंद होणार नसेल सभापती महोदय.
हे पहा, प्रत्येक प्रश्नावर गदारोळ करू नका, त्यांना पूर्ण होऊ दे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अहो, विरोध चांगला कार्यक्रम विधिमंडळात होतोय माझं, तुम्ही त्याचं होऊ द्या ना. प्रत्येक गोष्टीत विधान परिषदेत गदारोळ असं तुम्ही का करता?
आता मुख्यमंत्र्यांचा फोटो असला सभापती महोदय, अरे मुख्यमंत्र्यांचा फोटो, दोन उपमुख्यमंत्र्यांचे आहेत, आता काही शंभर फोटो लावणार ना त्याच्यावर.
नाही नाही, सगळे दरेकर पूर्ण करा, दरेकर पूर्ण करा, दरेकर पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
त्याच्यामुळे
हे पहा, विरोधी पक्ष सगळ्या सदस्यांना मला सांगायचं, तुम्ही कुठल्याच गोष्टीत गदारोळ करून उत्साहावरती नियंत्रण टाकताय.
तुम्ही राजकारण म्हणून बोला ना, फेक नॅरेटिव्ह करायचा, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि आपला आनंद साजरा करायच्या ऐवजी राजकारण करत बसायचं. एवढ्या कोत्या मनोवृत्तीचे होऊ नका. आणि मुख्यमंत्र्यांचा फोटो हवाय ना मुख्यमंत्र्यांचा, एवढ्या त्यांनी मोठं मन दाखवलं हो, अख्ख्या जगामध्ये आमचा देश झाला गेलेला आहे.
पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. मी सांगते, बोला,
ठीक आहे, निमंत्रणाचा विषय आम्हाला मान्य आहे भाऊ.
पूर्ण करा. हे पहा, झालं का दरेकर साहेब आपलं?
कोत्या मनोवृत्तीचे किती आहेत?
दरेकरांचं झालं का पूर्ण? हे पहा, प्रत्येक वेळेला जेव्हा कार्यक्रम होतो त्यावेळेला मी आता उभी आहे, तुम्ही खाली बसा.
कोत्या कोत्या प्रवृत्तीचे आहे.
हे पहा, कुठलाही महत्वाचा कार्यक्रम असला की विधान परिषदेत गदारोळ होतो असं बाहेर चित्र जात आहे आणि तुम्ही कुठल्याच गोष्टी आता खाली झालं, दरेकर मला बोलू दिलं, खाली बसा, तुम्ही खाली बसा प्लीज. आणि थोडंसं माझं काय म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा बोलता त्यावेळेला माझ्याकडे पण काहीतरी बाजू असेल, एवढं नम्रतापूर्वक मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छिते की जी मला सांगायच्या आधीच तुम्ही गदारोळ करता सगळे मिळून, आणि तो गदारोळ आता खाली बसून बोलणार का? मग तुम्हाला इच्छा काय की मी स्थगित करून बाहेर मेसेज जाऊ दे की सगळं जग आणि भारतातले लोक आनंदात असताना आपण इथे गदारोळ करून गोंधळ घालतो म्हणून? हा, तुम्ही असं नाही करायचं. नाही नाही, तुम्ही आडावडा करू नका, शांत राहा सगळेजण, दोन्ही बाजूच्या आहेत त्या, लक्षात घ्या. हे पहा, काल त्यांचा तो कार्यक्रम ठरला, तो त्याच्यामध्ये आपल्याला निमंत्रण मला स्वतः राहुल नार्वेकरांनी दिलं, परंतु लेखी निमंत्रण पिजन हॉलमध्ये जे सगळ्या सदस्यांना यायला पाहिजे होतं ते बहुतेक मिळालं नाहीये, कारण असं माझ्याकडे माहिती आहे. एक दुसरं कारण लेखी निमंत्रणच काढलेलं नसावं, परंतु मी आता या ठिकाणी कार्यक्रमाची एक संयोजक म्हणजे अप्रत्यक्ष संयोजक मी असं म्हणते, कारण मी काही विधानसभेत नव्हते तिथे जेव्हा कार्यक्रम सन्माननीय प्रताप सरनाईक यांनी सुचवलं की एवढ्या वर्षांनी अकरा वर्षानंतर माझं झाल्यावर बोलाल का, तर दोन मिनिटं खाली करा, खाली करा. आता मला कोणी असा हात वर केला की भीती वाटायला लागली, हात खाली करा. त्याच्यामुळे मला असं सांगायचं आहे की मी तुम्हाला विनंती करते सगळ्यांना, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. विधिमंडळामध्ये टीमचे तुम्ही जरा शांत बसा, मौन मौन नको, हात खाली करा, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा, माझं पूर्ण होऊ द्या. हे पण तुम्ही असं बोलून तुम्ही सन्मान करताय का माझी थट्टा करताय हा मला प्रश्न वाटतो. थांबा जरा. नाही तर त्याच्यामुळे मी तुम्हाला निमंत्रण देते, निमंत्रण देणाऱ्या माणसाचं निदान एक मिनिट ऐकून घ्यावं, कोणतरी आपल्याला आदरपूर्वक बोलावतंय एवढं तरी तुमच्यामध्ये सौजन्य खरं खूप आहे, पण ते कमी का दिसतंय मला कळत नाहीये. तर आज चार वाजता तुम्हाला सांगते, आज चार वाजता प्रत्येक सदस्य जे आहेत विधिमंडळामधले, विधानसभेचे आणि विधान परिषदेचे, त्यांना तिथे आपण मी निमंत्रित करते आहे. तो कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री, विधानसभेचे अध्यक्ष यांनी विधानसभेत तो घोषित केला, परंतु त्याची विधिवत घोषणा आपल्याकडे जी व्हायला पाहिजे होती ती झाली नाहीये, त्याच्यामध्ये काय त्रुटी राहिली असेल, परंतु मी जे सांगते आपल्याला निमंत्रण ते आपण गोड मानून घ्यावं आणि त्याच्यामध्ये सर्वांनी या कार्यक्रमाला तसं एक कार्यक्रम चौथ्या मजल्यावरच्या सेंट्रल हॉलमध्ये आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे, पण तरी पण माझ्या तोंडून तुम्हाला ऐकायचं आहे, काही हरकत नाहीये, त्याच्यामध्ये माझं ते कर्तव्य आहे, माझं ते कर्तव्य आहे. आणि दुसरं, आता तो बसचा वगैरे जो विषय आहे त्याच्यात माझं म्हणणं असं आहे की त्याच्यावर परत वादविवाद वादविवाद वाढवू नका. काय नाही, ठीक आहे. माझं म्हणणं असं आहे, पहा, ज्या वेळेला पंढरपूरला वारीत जातो आपण, नाही नाही एक मिनिट ऐकून घ्या. नाही नाही, हे पहा, ज्या ठिकाणी सगळ्यात काल लक्षावधी लोक तिथे आले, तिथे कुणाचा सामान्य जनतेचा फोटो आहे का नाही ते बघत होते का? भारताचा तिरंगा सगळं त्या ठिकाणी चाललेलं होतं. त्यामुळे भारताची शान, सभापतीचा फोटो महत्वाचा नाहीये त्याच्यात, सभापतीचा फोटो महत्वाचा नाहीये. आज जल्लोष होतोय हे महत्वाचं आहे. ठीक आहे, माझं म्हणणं जनतेने आपण जनतेचा नाही, ठीक आहे, तुमचं जे लक्ष आहे त्याच्याबद्दल मी आभारी आहे. आता मी बोलते त्याच्यात परत मतभेद काही व्यक्त करू नका. मी निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये. आणि चार वाजता आपण या सर्वजण आणि शांततामय मार्गाने आपण कुठलाही का- कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाचा आनंद नष्ट होणार नाही, कारण तुम्ही सुद्धा त्याचे आता साक्षीदार आहात या सगळ्या घटनेचे. इतक्या वर्षांनी आपण अ, एवढा मोठा विजय प्राप्त केलेला आहे. तर मी त्या विषय संपवते, पण तरी विरोधी पक्षनेत्यांना त्याच्यामध्ये काही भर घालून अजून तुम्हाला सगळ्यांना गदारोळ करायचा असेल तर करू शकता. बोला, चला थोडक्यात.
महोदय, खरं तर अ, सदस्यांनी याविषयी आनंदच व्यक्त केला आहे.
हा, तो विषय ना
बसचा विषय आम्ही काढला नाही, प्रवीण भाऊ तुम्हीच काढला. आम्ही कोणी बोललोच नव्हतो बसच्या विषयी, कोणीही बोललं नाही बसच्या विषयी.
त्यांचा पूर्ण होऊ दे, त्यांचा पूर्ण होऊ दे, त्यांचा पूर्ण होऊ दे, त्यांचा पूर्ण होऊ दे.
आम्ही नाही बोललो, आम्ही बोललोच नाही. हे बोलले, मी आम्ही नाही बोललो, नितेश राणे बोलले, पण ठीक आहे, पण इथं आपल्या सभागृहात कोणी विषय काढला नव्हता, एकच विषय काढला.
एका विरोधी पक्षाने पूर्ण होऊ दे, खाली बसा. बरं, तुमचं काय म्हणणं काय? तुमचं काय म्हणणं काय पूर्ण करा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.